असं आमदार शेखर निकम आमच्यासाठी म्हणजे चांगला माणूस आहे.
नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपले स्वागत. आमदार शेखर निकम 2019 ते 2024 मधील विकास कामांचा भाग 2 आज आपण सादर करीत आहोत. आपण आता आहोत, पाहत आहात दळवटणे या गावी. या दळवटणे गावच्या ग्रामदेवतेच्या दरम्यान जाणारा रस्ता जवळ 15 लाखाच्या निधीमधून करण्यात आला. बरोबरच गटार देखील 2 लाखाचे झाले. दळवटणे बागवाडी अंतर्गत रस्ता हा 5 लाखाचा असून गणपती विसर्जन घाटापर्यंत देखील 12 लाखाचा रस्ता हा करण्यात आला. आपण पाहत आहात की दळवटणे गावचा हा विकासाचा आढावा घेत असताना सुशोभीकरण आणि हा रस्ते देखील बनवण्यात आले. या सर्वामागे आमदार शेखर निकम यांचं विकास कामाचं ध्येय पूर्ण होत असताना दिसतं. मित्र, आपण पाहत आहात की या नदी किनारी जाणारा हा रस्ता बरोबरच आमदार शेखर निकम यांनी दळवटणे गावामध्ये पूर येऊन नुकसान मोठ्या प्रमाणात होणाऱ्या या नदीचा गाळ देखील आमदार शेखर निकम यांच्या प्रयत्नातून काढण्यात आला आणि दळवटणे गावामध्ये पुराचे पाणी घुसू नये याचं देखील संरक्षण करण्यात आले. पाहत आहात दळवटणे येथील बागवाडीतील प्राथमिक शाळा. या शाळेवर देखील दुरुस्तीसाठी लाखो रुपयांच्या निधीचा खर्च करण्यात आला. आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून अशी बरीचशी कामं दळवटणे या गावी करण्यात आली. मित्र हो, ग्रामपंचायत दळवटणे या दळवटणेच्या ग्रामपंचायतीसाठी देखील आमदार शेखर निकम यांनी आमदार फंडातून 15 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. इतकंच नव्हे तर आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून प्रयत्नातून दळवटणे फाटा ते मोरवणे हा एकूण रस्ता 2.5 कोटीचा करण्यात आला.
आमदार शेखर निकम यांनी दळवटणे बौद्ध विहाराला देखील लाखो रुपयांचा खर्च करून सुशोभीकरण केले. पाहूया एक प्रतिक्रिया.
राहणार रहिवासी मी दळवटणे बौद्धवाडी. आता जे तुम्ही पाहताय आमच्या बौद्धवाडीतले विहार आहे, त्याला पण भरपूर आम्हाला शेखर निकमाचे योगदान आहे. त्या आमदारांनी भरपूर असं आम्हाला खूप असं योगदान केलेलं आहे. आणि जे सभोवतालचे आमचे कंपाऊंड पाहत आहे त्याच्यासाठी पण सरांनी आमच्यासाठी भरपूर म्हणजे ते भरपूर निधी आम्हाला मंजूर करून आणला, त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू. त्यांचं व्यक्तिमत्व खूप सुंदर आहे आणि असाच दाता सर्व गरीब गोरगरिबांना लाभावा अशी इच्छा.
भुवडवाडी फाटा ते नलावडेवाडी रस्ता हा देखील आमदार फंडातून बनवण्यात आला. यामुळे जनतेची होणारी, नागरिकांची होणारी पायपीट देखील या ठिकाणी थांबली आणि दळणवळण हे सोप्या पद्धतीने सुरू झाले. अशी अनेक विकास कामे झालेली असून भाग 2 मध्ये आपण मुख्यतः झालेल्या कामांचा आढावा घेत आहोत. सर्व विकास कामे पाहता भाग 2 मध्ये आपण पाहत आहोत दळवटणे गाव आणि खरोखरच दळवटणे गावातील नागरिकांची, ग्रामस्थांची प्रतिक्रिया देखील आपणाला ऐकवास मिळेल. तर चला जाऊया ग्रामस्थांची आमदार शेखर निकमांच्या बाबतीतली भावना.
माझं नाव इक्बाल रहमान चिपळूणकर, दळवटणे गाव आहे. दळवटणे गावामध्ये आमचे शेखर सरां निकमांचा चांगला सहकार्य आहे, चांगलं काम केले आहे. कब्रस्तानासाठी जाणारा रस्ता पण बनवलेला आहे. आणखीन कब्रस्तान पण करायचं चाललेलं आहे आणि भरपूर सहकार्य आहे दळवटणे सरांच्या पाठीशी आहोत आम्ही भविष्यामध्ये.